नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवतोय बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी चविष्ट झणझणीत अशी पाटवडी रस्साची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात अगोदर आपण पाटवडी बनवण्यासाठी मिरचीचा ठेचा बनवतोय. त्यासाठी इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, काही लसूण पाकळ्या घेतल्यात. आता पाणी न टाकता आपण याचं वाटण तयार करून घेऊया. पाटवडी बनवण्यासाठी गॅसवर आता एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की यात एक चमचा जिरं घातलं. जिरं चांगलं तडतडलं की चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आणि आता यात पाव चमचा हळद घातली. नंतर जो हिरव्या मिरचीचा ठेचा आपण अगोदर बनवला होता तोही यामध्ये टाकून घ्यायचा. ठेचा आता तेलामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत चांगला दोन तीन मिनिट परतून घ्यायचा. आता दोन ते तीन मिनिट झाले, छान हे परतलं गेलं की यात दीड कप पाणी घालायचं. तर इथे एक कप बेसन पिठासाठी दीड कप पाणी आपण वापरतोय. आता यात चवीनुसार मीठ घालायचं. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि गॅसच्या मोठ्या फ्लेमवर पाण्याला मस्त आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर पाण्याला आता चांगली उकळी आली आहे. गॅस कमी करून यात बेसन पीठ घालूया. थोडं थोडं करत बेसन पीठ घालायचंय आणि एकसारखं हलवत राहायचंय, म्हणजे बेसन पिठाच्या गाठी होत नाहीत. सर्व बेसन पीठ घालून झालं की चांगलं एकजीव करत यातल्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आता एकसारखं हलवत छान मस्त असा घट्टसर पिठाचा आपला गोळा तयार झाला. तर इथे वापरलेलं प्रमाण हे आपलं एकदम परफेक्ट आहे. हेच पीठ आणि पाण्याचं प्रमाण वापरून जर पाटवडी तुम्ही बनवली तर ती पाटवडी अजिबातच पातळ होणार नाही किंवा अजिबात त्याचा तोटरा बसणार नाही. तर आता यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर तीन ते चार मिनिट वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे पीठ चांगलं शिजलं जातं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा पिठाचा घट्टसर गोळा तयार झाला आणि यात कुठेही गाठी वगैरे राहिलेल्या नाहीत. तर यानंतर आता एका प्लेटला इथे आपल्याला तेल लावून घ्यायचंय, म्हणजे पाटवडी ताटाला चिकटणार नाही. आता तयार वाफवलेलं गरमागरम पाटवडीचं जे पिठलं आपण बनवलंय ते ताटावर आपल्याला घालून घ्यायचंय. तर इथे मी आता चमच्यानेच एकसारखं हे पीठ ताटावर थापून घेणार आहेत. गरम असतानाच या पिठाच्या पाटवड्या आपल्याला थापून घ्यायच्या आहेत. पीठ थंड झाल्यानंतर या वड्या थापल्या जाणार नाहीत. आता साधारण एक इंच जाडीच्या या पाटवड्या आपण ताटावर थापून घेणार आहोत. तर पाटवडी थापून झाली. इथे आता गार्निशिंगसाठी यावर सुकं किसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता चमच्याने हे वड्यांवर चांगलं सेट करून घ्यायचंय. तर बघा अशा पद्धतीने. आणि हे आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत.
पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आता हे थंड झालं, आवडत्या आकारात लहान किंवा मोठ्या याच्या वड्या कट करून घ्यायच्या. अजिबात वड्या कट करताना सुरीला कुठेही चिकटत नाहीत, एकसारखं या वड्या आपल्या कापल्या जातात. तर आपलं वड्यांसाठीचं पीठ आणि पाण्याचं प्रमाण हे एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, एक वडी दाखवते, साधारण एवढ्या जाडीची वडी तयार झाली. या आता एका प्लेटीत काढून घेऊ. आता पाटवडी आपली इथे तयार आहे. यानंतर आता रस्सा बनवण्यासाठी इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. त्याचा आता पुढचा भाग चाकूने आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि बत्त्याच्या मदतीने अशा प्रकारे हे दोनही कांदे ठेचून घ्यायचे आहेत. आता हे कांदे डायरेक्ट गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यामुळे छान मस्त स्मोकी असा फ्लेवर आपल्या आमटीला येतो. दहा ते पंधरा मिनिटांनंतर कांदे पूर्णपणे भाजले गेले की काढून घ्यायचे आहेत. आता गॅसवर एका पॅनमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत. हे मस्त लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे सुक्या खोबऱ्याचा किस देखील तुम्ही वापरू शकता. खोबरं छान भाजलं गेलं की आता हे काढून घेऊ. आता त्याच गरम पॅनमध्ये पहिल्यांदा एक मोठा चमचा धने घ्यायचेत. आता यात एक चमचा पांढरे तीळ घालायचेत. नंतर यामध्ये आता काही लसूण पाकळ्या आणि काही आल्याचे तुकडे घातलेत. खडे मसाल्यांमध्ये दालचिनी, लवंग आणि काळी मिरी भाजण्यासाठी यात घातली. शेवट दोन सुक्या लाल मिरच्या घातल्या. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान खरपूस असं भाजून घ्यायचंय. चांगलं भाजलं गेलं की सर्व थंड करून घ्यायचं आणि काढून घ्यायचंय. तर सर्व भाजलेले मसाले थोडा वेळ थंड झाले की वाटण करून घ्यायचंय. वाटणासाठी यात मूठभर कोथिंबीर घालून थोडंसं पाणी वापरून बारीक पेस्ट करायची. तर फोडणीसाठी आता तीन मोठे चमचे तेल कढईत गरम केलं. पहिल्यांदा यात तमालपत्र आणि थोडासा कढीपत्ता घातला. नंतर यात एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी तेलात तडतडली की यात तयार केलेलं वाटण घालून तेलामध्ये हे कच्चेपणा जाईपर्यंत एकसारखं हलवत परतत राहायचंय. हे तेलामध्ये चांगलं परतलं गेलं की यामध्ये काही मसाले घालायचेत. तिखटासाठी दोन चमचे लाल तिखट घातलं, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि एक चमचा गरम मसाला घातला. आता मसाले घातल्यानंतर वाटणासोबत हे मसाले छान मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत परतून घ्यायचं आणि एकजीव करायचं. आता वाटणासोबत मसाले छान परतले गेले की यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. पाणी घातल्यानंतर वाटण आणि मसाले मीडियम फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत मस्त असं परतत राहायचंय. बघा आता याला छान मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी घालायचंय.
तर इथे गरम पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. तर गरम पाणी घातल्यामुळे मस्त रश्श्याला आपल्या तरी येते. आता पाणी घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करायचं. नंतर यात चवीनुसार मीठ घालून मीठ व्यवस्थित यात मिक्स केलं. आता लो टू मीडियम फ्लेमवर याला छान अशी दणदणीत आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर रस्सा इथे आपला तयार आहे. तर तुम्ही बघू शकता छान मस्त अशी तरी या रस्स्याला आलेली आहे. तर झणझणीत असा पाटवडी रस्सा आपला इथे तयार झाला आहे. आता तो आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. मस्त कोथिंबीरने गार्निश करून घेतला. तर ही पाटवडी रस्सा तुम्ही भात, आमटी, भाकरी कशासोबतही एन्जॉय करू शकता. आणि जाता जाता या रेसिपीला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.